की दिल्ली लाहोर तक फतेह किया, दिल्ली लाहोर तक फतेह किया, रणवीर सूर सरकार धनी. दिल्ली लाहोर तक फतेह किया, रणवीर शूर सरकार धनी. महाराज बनके भी रहे, महाराज बनके भी रहे पाटिल, महाराज बनके भी रहे पाटिल, सिंधिया जनसेवक सरकार धनी. आमची इतिहास, आमची संस्कृती, आमची कविता, आमच्या आमची कला, आमची संगीत, त्याला उचित स्थान इतिहासमध्ये द्यायचं आहे. आणि ते संघर्षची सुरुवात हे कालखंडमध्ये आम्हाला करायचं आहे. कारण काय, हे भारतचा कालखंड आहे, भारत संस्कृतीचा कालखंड आहे आणि त्याच्यामध्ये मराठा पद्धतीची फार मोठी योगदान आहे. आज महादजी महाराजांचा पुरस्कार आम्ही एकनाथ शिंदेला आम्ही दिलो. तुम्ही त्यांच्या जीवनला पाहून घ्या, त्यांच्या जीवनची फार गोष्टी आहेत, सगळ्यांच्या समोर नाही. लोक त्यांना पाहतात, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पण मी आपणला सांगतो, हे योद्धाचा पणी जीवन एक एक क्षण संघर्षचा आहे, एक एक क्षण युद्धचा आहे. आणि वैश्विक स्थितीमध्ये, आधुनिक युगमध्ये युद्ध म्हणजे काय? विकासचा युद्ध, प्रगतीचा युद्ध, असहायचा युद्ध, गरिबांच्या जवळ युद्ध, त्यांच्या विकास, त्यांची प्रगतीचा युद्ध आणि त्यांच्या संपूर्ण जीवन शिंदे साहेबचा समर्पित आहेत लोकांचा प्रगती आणि लोकांचा विकासच्या जवळ. त्यांची व्यक्तिगत जीवन पण संघर्षशील, फार संघर्षशील झाली. त्यांची जीवनमध्ये पण आपण सुखचा भंडार देखतो, पण दुःखचा भंडार पण आहे. आणि माणसाच्या गरज, माणसाची क्षमता ते दुःखच्या समयामध्ये दिसतात आणि ते क्षमता माझे एकनाथ शिंदे मध्ये आहे. कारण काय, ते पण शिंदे आणि मी पण शिंदे. आणि मी आयोजकोला धन्यवाद देतो. आज पहिला मराठा संमेलन झाला. संमेलन मध्ये माझा नाव उचित रूप मध्ये तुम्ही लिहायला आहे. jyotiraditya shindhiya नाही, jyotiraditya शिंदे. आज उद्या बारा तारखी आहेत, महादजी महाराजांची पुण्यतिथी.
मी आयोजकोला मी मनापासून मी धन्यवाद देतो. मी पवार साहेबला धन्यवाद देतो. पवार साहेबची लंब लांब इतिहास आहेत राजकारणमध्ये, पण त्यांचा इतिहास मराठा मराठा संस्कृती, मराठा कला, मराठी पद्धती, त्या संघर्षपणी त्यांच्या जीवनचा अभिन्न अंग आहे. मी लहान होतो, पवार साहेब आपणला स्मरण नाही, मी पाच वर्षाचा होतो. माझे वडील मोठे महाराजांच्या जवळ मी मराठा मंदिरमध्ये आलो होतो. ते संस्थाची सुरुवात पवार साहेबांनी माझे वडील केले होते. आणि पवार साहेबच्या जीवनमध्ये राजकारण आहेत, पर सामाजिककरण पण आहेत, संस्कृतीकरण पण आहेत. आणि मी आपणला पण धन्यवाद देतो. आणि मी माझ्या भाषण समाप्त करतो. आमचे एकनाथ शिंदे, मी मानतो की हे कालखंडमध्ये सेवाचा वाहक चे रूपमध्ये सेवा करतात. आणि महादजी महाराजांची जी एक वाक्य आहे त्यांच्यावरती, ते वाक्य घेऊन मी माझं भाषण समाप्त करतो की दिल्ली लाहोर तक फतेह किया, दिल्ली लाहोर तक फतेह किया, रणवीर सूर सरकार धनी. दिल्ली लाहोर तक फतेह किया, रणवीर शूर सरकार धनी. महाराज बनके भी रहे, महाराज बनके भी रहे पाटिल, महाराज बनके भी रहे पाटिल, सिंधिया जनसेवक सरकार धनी. फार फार धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.